khedshivapur करांचा शिवा 11व्या गटातून गट पास झालेला आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आज शिवा खूप दिवसातून बाहेर आलाय.
हां हां.
तर काय सांगाल, आज कसं स्पीड लागलेलं गाडीला?
आज बैलाला नाही का पहिल्यापेक्षा खूप स्पीड लागलेलं आहे. बैल आजारातून उठून आता पळायला लागलाय, परत पुन्हा एकदा कमबॅक केलाय त्याने.
बैलाला काय झालं होतं?
काय नाही, थोडं आपलं त्याची छाती भरलेली.
बरं, कुठं कुठं फायनलला राहिलेला बैल ह्याच्या आधी?
हा आपल्या पठारवाडीचं मैदान नाही का नामांकित, त्या मैदानात दोन वेळा एक नंबरचा मानकरी.
मग आज तुम्ही ह्याला घेऊन आलाय, आज पुन्हा एकदा कमबॅक केलाय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आज पण आम्ही फायनलला राहीनच.
मग अपेक्षा आहे तुमची?
हो.
गुलाल न्यायचाच?
हो, न्यायचं.
तर काय शिवाबद्दल सांगा तुम्ही.
बैल दोन्ही खांदी पब्लिकने पळतो आणि जेवढ्याला शेजारची गाडी असेल ना तर गाडी उतर भरपूर स्पीड लावतो. पायऱ्यासाठी लोकांचे स्वतःहून फोन येतात.
बैल कुठल्या गावचा आहे?
हा खेड शिवापूर.
कोणाचा आहे?
हा भोर तालुका बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष आहेत ना, धनेश शेठ डिंबळे, त्यांचा बैल आहे.
हां, हां, तर चालेल, तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
हो.